काय ग वीरा, काय करते तू? वीरा आणि इकडे शेतात आलेली आता आणि तिला आहे ना घरून मी घेऊन आलोय, कारण शेतात म्हणजे घराच्या बंगल्याच्या समोरच इकडे बंगला आहे, तुम्ही पाठीमागे बघू शकता. आणि मी घरासमोर बसलेलो आहे शेतात, कारण तिला आहे ना इकडे पाणी पाणी खेळायचंय. इकडे मस्त ड्रिपला पाणी चालू आहे, ती पाणी पाणी खेळू राहिली. का रे वीरा, मजा येते?
एक
कुठं आहे? इकडून कुठं आहे? हा, इकडं पण उडतंय ना. अच्छा, लय छान छान आहे बाबा.
एक
अच्छा वीरा, तुला कोण आवडतं?
पप्पा
मम्मी नाही आवडत?
मामा
मम्मा पण आवडती, पण जास्त कोण आवडतं? कोण आवडत तुला? ए सांग ना आधी. अच्छा, लय हुशार आहे. आणि अं, तुला जेवण कोण देतं?
मम्मा
अं, तुला कपडे कोण घालतं? कपडे कोण बदलवतं? मम्मा. आणि तुला झोपी कोण लावितं?
मम्मा
आणि तुला कोण आवडतं? तुला आवडतं कोण? अच्छा, लय हुशार आहे. तिकडे बघ ना कोण आलं, कोण आलं बघ ना ते बघ तिकडे बाय, तिकडं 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 वीरा, समोर समोर तिकडं कोण आहे? कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे? मामा? मामा आहे. अच्छा, हा. हम्म, पाणी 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 पाणी, बस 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 बस, अंगावर उडालं. अरे बस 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 बाबड, बाय अंगावर उडलं ना माझ्या, उडलं ना हे बाय. बास बास, आता सर्दी होती. हा, सर्दी होती, बास आता जाऊ घरी घेऊन तुला. मग गप बस, लय नको खेळू. तिकडे कोण आलं पाय, ते बघ, तो मामा म्हणे येडीची वीरा पाणी खेळते म्हणा. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही जरा निघालोय शॉपिंग करायला sangamnerला, कारण आता वीरा आणि शिव पण आमच्या सोबत आहे, सोनू पण आलाय, लालू पण आहे. आणि तुम्ही पहिल्यांदा बघत असाल मामध्ये, बघितलं असेल याच्या अगोदर एक दोन व्हिडिओमध्ये. तर हे आपले मेवणे दोघं पण. आणि वीरा आज आहे ना चालली, कोणाकडे चालली वीरा तू? दादाकडे चालली वीरा, कारण त्या दिवशी ना मी इथला याच्याकडे घेऊन गेलो रुपाता इकडं, तिला खरं दादाकडेच जायचं होतं. आता ती झोपली, आता झोपून घे बरं का बाबडा. हा, आपल्याला लय उशीर होणार आहे, संध्याकाळ होणार आहे डायरेक्ट.
ये धोले बंड.
हा, झोपून घ्यायचं. शिवदादा पण आहे, लयच भारी, डोळे लगेच झाकून घेतले वीरा. वीराला लय खुशी झाली. ए कोणच्या घरी जायचं वीरा? चल लवकर चल, चलो. कुठे वीरा? कुठे वीरा? ए कुठे दादाचं घर कुठे? ते साई नाही. कोई है क्या? कोई है क्या? दादाच नाही, दादाच नाही वीरा.
दादा नाही ना घरी, दादा सहा वाजता या. तुम्ही लय अचानक एंट्री केली.
अय्यो अय्यो, एवढा आनंद झाला इथे येऊन. कोण आहे रे वीरा?
हा?
कोण आहे? कुठे कुठे आहे काका? काका नाही आले अजून.
काका येतील ना.
काका येणार साडेपाचला. काका येऊ राहिले ना.
काकाला फोन करायचा का?
हा हा, काकाला म्हणा वीरा आलेली बर का.
लवकर या म्हणा.
लाली आणणार आहे लाली. वीरा तू इथंच थांबणार आहे?
हा, थांबा ना. थांबणार वीरा, थांबा ना, थांबा ना.
आपण इथंच थांबू बर का वीरा आज. हा
दिवस थांबायचं आज.
दादा येऊ राहिला दादा. ए पाय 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 पाय.
असं झालं हा.
तर एवढी खुश झाली इथं येऊन.
मग यश दादाला भेटायचं.
हा यश दादाची वाट पाहतीस
कुठे गेला यश दादा? हा, शाळेत गेला.
पूर्ण. आता
अरे ताई, ताई या इथं ठेव बघ कप.
येईल ना आता. हा,
ए
चल इकडे.
वीरा, अं, दा मग दादा येऊस तर थांबशील का तू? दादा येऊस तर थांबते का?
थांबते का? थांबते का इथं? पप्पा जाऊन येतील तिकडून.
मी तर येऊ का जाऊन दादाला घेऊन येऊ का? मग
दादा घेऊन येतील ना पप्पा.
खाऊ आणतो ना खाऊ.
तुला मा- तुला माझ्यासोबत यायचंय का?
खाऊ.
माझ्यासोबत यायचं थांबायचं?
इथं थांबले तर खाऊ आणि असा मोठा.
सांग लवकर.
हा, काय लागू?
हम्म. तिला कॅडबरी घेऊन येतो.
नाही ते नाही उपसायचं. मावशी बोलते का आपल्या घरचं नाही पसारा घालायला इथं.
हम्म? कॅडबरी घेऊन येतो मोठी मोठी. हम्म?
चला
तू थांबे जा.
मोठी एवढी
चला.
आ,
एवढी.
बाई ती एवढी सोपी राहिली का? गप जायचंय गप.
जायचंय मग या दादाला भेटायचं का?
पळ पडले मम्मी का?
आता चाल म्हणती बाय.
चालेल.
तिला वाटलं चल.
कोणापासून कॉल कॉल कुठे आहे
चाल चाल चाल.
फक्त आमच्या घरी मोठी गाडी
लय भारी टीव्ही तू.
अजून एक देऊ, अजून एक देऊ.
अजून एक घे, अजून एक घे.
धरा. वा वा.
हं, चला
ये ये गाडीत का?
गाडीत ठेवायचं.
गाडीत ठेवा माझ्याकडे दे, माझ्याकडे ते गाडीत ठेवू आपण. चल
हा, घ्या.
चला चल.
घ्या, बॅग घ्या. तुला काका का जायचंय का? नाही काका घ्या ना हो.
घे घे.
हा,
चल. हो,
हा
हातात घ्या.
काकांका द्या हो हातात.
हा, हातात द्या काका.
काकांच्या हातात द्या.
हं.
चला.
हो, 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 हो.
चला चला रे
देऊ चला.
आपल्याला लागायचं राहिलं, आपल्याला कसं जाऊ तिकडं?
वीरा वरती बस ना, वीरा वरती बस.
त्यांच्या खाणार इथं मामोरे पण त्यांच्या राईस हे पण आहे.
फ्राय राईस आहे ना, ट्रिपल फ्राय.
हा, फ्राईड राईस आहे मंचुरियन भैया.
तर आता आहे ना आम्ही ना खाली, आता तुझे पाय पुरणार नाही ना, तू वरती बस. आणि आता आम्ही आलोय नाश्ता करायला. वीरा, त्याच्यानंतर अं, दाद्या पण आहे, ये मामू पण आहे.
Manchurian
चल माझ्याकडे ये ना तू, इथं बस.
शेजवान घ्यायचं का?
Schezwan noodles.
Schezwan noodle.
तर फायनली सगळ्या डिश आलेल्या आहे आमच्या. नाही आता स्टार्टर आलाय आमचा, अजून लय बाकी. काय रे वीरा, छान आहे का ग?
स्टार्टर.
वीरा छान आहे, सुंदर आहे. हा घे चमचा घे तुला. हा घे ना चमचा.
गरम आहे हा, चट्टा बसल. गरम आहे गरम, फुकून खा. इकडे बघ रे, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. आओ चावून खाय हा. गारे हवा फुक, हवा फुक. हा वीरा छान आहे. हं तर फायनली आता सगळं उरकलंय आणि आता जे आलं ते खाऊन झालं. तरी डिश कॅमेरा ते दाखवलं नाही मी आलेल्या, सगळं खाऊन झालं दाखवलं. थोडं लेटच झालाय ना,
मग लेट म्हणजे जास्त वेळ झाला ते.
तू लयच बिझी झाला भाऊ.
बिजीचं काय?
भूक लागली काय ना कातून.
नाही नाही, भुका नाही. डिश काय होत्या?
हे दोन, एक सोयाबीन चिल्ली होती, दोन पनीर टिक्का होती, चिल्ली होती, आणि त्याच्यानंतर एक मंचुरियन होतं आणि नूडल्स होते.
पनीर मंचुरियन, नूडल.
तरी आता परत जिलेबी खायची ना, जोशीला जिलेबी खायची आता परत.
जोशीला. जिलेबी काय असं स्वीट वगैरे रबडी खिचडी काय खायचं?
खाय ना बाबू तेवढं. हा तू खाय, तू खाय, तू खाय. बघ बरं. नाही तू खाय ना, छान आहे खा. अंगावर सांडलं तरी चालेल, खा. हे घे, राहू दे. हे सगळे ना चमचे जादा ना शेअर करून खा सरळ. मग आता हे मत आहे, कारण ते पोरं एवढे खाणार नाही. अंगूर बर्फी. हा चमचा, हा आण ना चमचा आण ना त्यांच्याकडून. कसं आहे, छान आहे का? वीरा आली का रे घरी? तू कुठं गेलती मम्मीला सांग ना. हा कुठं दादाला घेऊन आली का? दादा कुठे आहे? दादा तिकडेच राहिला संगमनेरला. हे कुठे आहे दादा?
कोण दिलं काय घेतलं?
शिव दादा कुठे आहे?
आलं तिला चॉकलेट दिलं, मोठं चॉकलेट घेत नाही कोणाचं.
तिथंच बर का, तिथंच त्याच हॉटेलमध्ये.
त्या जोशीच्या सुप्रीमच्या.
नाही नाही आपण हे घेतलं का स्वीटच्या तिथं?
हा ते निमाई.
हा तिथं
हा
तरी सुद्धा घेतलं नाही. दोघं कपल बसेल होते आणि आम्ही दोघं हिला टेबलावर बसेल होती आणि.
हा.